उपक्रमांमध्ये आघाडीवर असते, त्यामुळे तिचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आज आपल्याला दिसतंय. असाच छोटासा उपक्रम आपल्या विद्यालयातील शिक्षक श्री अमोल महाजन सर यांच्या कल्पनेतून या ठिकाणी पुढे आलेला आहे. स्वच्छता प्रतिनिधी सत्कार, जे स्वच्छता प्रतिनिधी येतात पाचवी ते सातवीचे वर्ग स्वच्छ ठेवतात आणि शाळेचा परिसर स्वच्छ ठेवतात, यांचा सत्कार माननीय अध्यक्षांच्या शुभ हस्ते आज होतोय. अमोल महाजन सरांनी या मुलांचे नाव सांगावे. पुढील सूत्रसंचालन अमोल महाजन सर.
सगळे ताट बसले, जोरदार घोषणा द्यायच्या बाळांनो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. बाळांनो, सालाबादाप्रमाणे आपण जून महिन्यामध्ये लोकशाही पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांचा मंत्रिमंडळ आपण स्थापन करतो. त्यामध्ये महत्वाचं काम म्हणजे स्वच्छता. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या शाळेला महाराष्ट्र शासन टप्पा क्रमांक दोन स्वच्छ शाळा सुंदर शाळा या निमित्त प्रथम पारितोषिक हे आपल्याला लाभलेलं आहे. बाळांनो, टाळ्या जोरदार व्हायला पाहिजे. त्यानंतर चाळीसगाव नगरपालिकेचा चाळीसगाव तालुक्यातून स्वच्छ शाळेचा पुरस्कार आपल्याला प्राप्त आहे. जोरदार टाळ्या. तोही एकदा नव्हे तर कितीदा, दोनदा प्राप्त आहे बाळांनो. हे सर्व एकट्या दुकट्या व्यक्तीचं काम नव्हे, यासाठी माझ्या सर्व तुम्ही बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा त्यामध्ये मोलाचा हात आहे. तुमच्या सोबतच आमचे सर्व शिपाई काका त्यांचा सुद्धा मोलाचा हात त्यामध्ये आहे. शाळा स्वच्छ ठेवणे ही सोपी गोष्ट नव्हे. सकाळ सत्र संपले की दुपार सत्र सुरू होतो आणि माझे सर्व हे स्वच्छता प्रतिनिधी पहिल्या तासिकेला पाच मिनिटांमध्ये पूर्ण शाळा स्वच्छ करण्यासाठी अतिशय तत्परतेने सर्व स्वच्छता ही शाळेची करतात. त्यांचा छोटासा सन्मान आदरणीय अध्यक्षांच्या हस्ते आज आपण करणार आहोत. मी ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं घेईन त्यांनी पटकन इकडे यायचंय आणि छोटीशी भेट त्यांनी विद्यालयामार्फत स्वीकारायची आहे. ही भेट का?
तर अशाच पद्धतीने पूर्ण वर्षभर हे जे स्वच्छता प्रतिनिधी आहेत या सर्व स्वच्छता प्रतिनिधींनी आपली शाळा स्वच्छ राहील यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे. तुम्ही करतच आहात, त्याचं फळ आपल्याला मिळत आहे, परंतु एक एक दोन तीन दिवस नव्हे तर पूर्ण पूर्ण सत्र पूर्ण वर्ष संपेपर्यंत तुम्ही हे प्रामाणिक प्रयत्न मेहनत ही करायचे बाळांनो. तर मी इयत्ता पाचवी जयेश राहुल सूर्यवंशी आणि शुभ्रा दुर्गेश कुलकर्णी पटकन इकडे यायचंय. आदरणीय अध्यक्षांना आणि अतिथींना नम्र विनंती की त्यांनी हो सगळ्यांना बोलून घेतो. जयेश राहुल सूर्यवंशी, शुभ्रा दुर्गेश कुलकर्णी, कबीर ईश्वर चव्हाण, पटकन या, श्रावणी मनोज राजपूत, आदित्य विजय पाटील, वेदिका प्रदीप महाले, विराज राहुल पाटील, मनस्वी नितीन पाटील, श्लोक दिलीप जगताप. टाळ्यांचा कडकडाट संपला नाही पाहिजे बाळांनो. आरोही महेश सोनगिरे, पार्थ संदीप बदारे, नंदिनी संदीप पवार, आर्यन प्रवीण महाले, आरोही धनंजय वड्डे, ऋषील एकनाथ पाटील, भार्गवी भाऊसाहेब पाटील, आर्यन प्रवीण कापडे, आरोही दीपक पाटील, सोहम प्रदीप महाले, गुंजन सुनील पवार, लोकेश यशवंत पाटील आणि दिव्या दीपक चव्हाण. माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, जे काम जो वसा तुम्ही हाती घेतलेला आहे तो तुम्ही वर्षभर सांभाळायचा आहे. आज सहावी सातवीचे विद्यार्थी लक्ष द्या. कित्येक क्रांतिकारांनी दिले बलिदान प्राणांचे, कित्येक क्रांतिकारांनी दिले बलिदान प्राणांचे, तेव्हाच पूर्ण झाले स्वप्न मातृभूमीच्या स्वातंत्र्याचे, मातृभूमीच्या स्वातंत्र्याचे. उत्सव आहे हा तिरंगी ध्वजाचा, उत्सव आहे हा तिरंगी ध्वजाचा, अभिमान असे या मातृभूमीचा, अभिमान असे या मातृभूमीचा. सर्वां सर्व मिळून आज करूया साजरा दिवस हा आपल्या स्वातंत्र्याचा, दिवस हा आपल्या स्वातंत्र्याचा. जोरदार टाळ्या. या सर्व विद्यार्थ्यांची चुटकी टाळी वाजली पाहिजे. इयत्ता पाचवी सहावी सातवीचे विद्यार्थी. One two three start. Rain टाळी होऊन जाऊ द्या, सगळ्यांचा त्यामध्ये सहभाग पाहिजे. पाचवी सहावी सातवीचे फक्त. वन वन, अरे पाऊस पडत नाही तुम्ही तरी पाडा. One two three four five, कडकडाट झाला पाहिजे. Four three two one, very good. धन्यवाद आदरणीय मुख्याध्यापक परदेशी सर, नंतर गोरे सर यांनी मला जे दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला.